भाजीत भाजी मेथीची. सुषमा गंधारच्या प्रीती.
मंगळसूत्राच्या वाटीत सासर माहेरची खूण, अनिल रावांचं नाव घेते माऱ्यांची सून.
सासरे माझे प्रेमळ, सासूबाई माझ्या हौशी, दर्शनरावांचे नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
संसार दोघांचा असतो, दोघांनी सावरायचा असतो. तो कोमलने जरी केला पसारा तरी मनोजनी सावरायचा.
सप्तपदीच्या वाटेवर मी अश्विनची नेहमी साथ दिली. त्याच्यासाठी एखादा शर्ट घेताना, त्याच्यासाठी एखादा शर्ट घेताना स्वतःसाठी चार साड्या आणि दोन ड्रेसही घेतले.
नवीन वर्षात तुम्हा सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, मंगेशचं नाव घेते. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपले मराठमोळे सण आहेत खूप छान. मंजितरावांची पत्नी असल्याचा मला आहे खूप अभिमान.
मनाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, अमितरावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान.
संसार करता करता करायचा आहे परमार्थ, श्रीधरशिवाय नाही जीवनाला अर्थ. नवीन वर्षाच्या पहिल्या सणाची सुरुवात करताना म्हणते श्री स्वामी.
तुझे नाव घेता आला जगण्याला या अर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.